Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. जर तुम्ही फेसबुकवर पाहत असेल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आज जे हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी नागपूरमध्ये सुरू आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये टी ई टीच्या अनुषंगाने एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता. काही आमदारांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. जवळपास एक दहा पंधरा आमदार आहेत. या प्रत्येकाचा एक प्रश्न होता की राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्याबाबत कर करण्यात आल्याबाबतचा प्रश्न होता. ज्यामध्ये नितीन राऊत साहेब असतील, अमीन पटेल, अस्लम शेख, नानाभाऊ पटोले, संजय मेश्राम, पराग शहा, नरेंद्र मेहता, नारायण कुचे, विक्रम पाचपुते, अभिजित पाटील, सत्यजित देशमुख, त्यांना मोहन मते, शेखर निकम, अबू आझमी, म्हणजे असे बरेच आमदार आहेत आणि आणखीनही काही आमदार आहेत. या आमदाराने त्या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला होता, ज्यामध्ये काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. पहिला प्रश्न होता की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली असून राज्य शासनाच्या दिनांक तेवीस तीस जून दोन हजार सोळा रोजीच्या परिपत्रकानुसार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी सेवेत कायम करणे व पदोन्नतीसाठी टी ई टी परीक्षा आवश्यक करण्यात आली आलेली आलेली आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत काही राज्याकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेले आहे, हे खरे आहे काय? हा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. तर माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांनी त्याला उत्तर देताना त्यांनी या ठिकाणी हां उत्तर देताना सांगितलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दिनांक एक सप्टेंबर पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीसाठी नियुक्त असलेल्या व ज्याचा ज्याचा सेवा कालावधी हा पाच वर्षाहून अधिक शिल्लक आहे अशा बिगर अल्पसंख्याक शाळेतील सर्व कार्यरत शिक्षकांना दोन वर्ष कालावधीचा मुदतीत टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. पाच वर्षाहून कमी सेवा कालावधी शिल्लक असलेल्या शिक्षकांकडून शिक्षकांना यातून सूट देण्यात आलेली असली तरी पदोन्नतीसाठी म्हणजे जे पदोन्नती आहेत केंद्रप्रमुख वगैरे या पदोन्नती असतील, बाकीच्या पदोन्नतीसाठी त्यांना सदर परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहतील राहील. राष्ट्रीय शिक्षक परि शिक्षण परिषदेने निश्चित केलेल्या मानकानुसार दिन राज्यात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयान्वये टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. दिनांक तीस जून दोन हजार सोळाच्या परिपत्रकान्वये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरानंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना सदर परीक्षा उत्तीर्ण व्हावी यासाठी तीन संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता सर्व शिक्षकांना सदर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंतची मुदत दिलेली आहे. या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध काही राज्यांनी पुनर्वलोकन याचिका दाखल केली आहे किंवा कसे याबाबत अधिकृत माहिती उपलब्ध नाही. म्हणजे यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की काही राज्यांनी पुनर्अवलोकन याचिका दाखल केली का नाही याबाबतची अधिकृत माहिती उपलब्ध नाही. परंतु त्यांनी एक जे जुने शिक्षक आहेत त्या जुन्या शिक्षकांना एक टाईम बाउंड दिलेला आहे, ते आहे तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत. म्हणजे सव्वीसपर्यंत जर हे शिक्षक त्या ठिकाणी पात्र झाले नाही तर अशा शिक्षकांना सक्तीनं सेवानिवृत्त करावं असं त्यांनी त्या उत्तरामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामध्ये आणखीन एक दुसरा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की म्हणजे खरे आहे काय असल्यास शिक्षण विभागाने आयोजित केलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी पंचवीस तांत्रिक प्रशासकीय अडचणीमुळे चोवीसमध्ये अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या दोन्ही वर्षाचे विद्यार्थी शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेच्या संधीपासून वंचित राहिले असल्याची बाब निदर्शनास आली आहे, खरे आहे का? तर आता याला उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की टी ई टी परीक्षेत अपात्र ठरलेल्या उमेदवारास पुढील परीक्षा देण्याची मुभा आहे. शिवाय पात्र ठरलेला उमेदवार वाढीव गुणासाठी पुनश्च परीक्षा देऊ शकतो. त्यामुळे टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षा संधीपासून वन उमेदवार वंचित राहिलेली असल्याची बाब निदर्शनास आली नाही. त्यानंतर तिसरा प्रश्न विचारला की हे खरे आहे काय असल्यास शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी द्यावा. शिक्षकांना परीक्षे परीक्षेसाठी पुरेसा वेळ मिळावा याकरता सर्व प्रकारच्या अशैक्षणिक कामातून शिक्षण विभागाने मुक्त करावे. परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक शिक्षकास सहा महिन्याची विशेष रजा मंजूर करावी. पात्रता संपादन करण्यात अपयश आले तर शिक्षकांना दोन वर्षांतर डीम्ड क्वालिफाईड समजण्यात यावे अशा विविध मागण्या शिक्षक संघटनेने केल्या आहे, हे खरे आहे काय? याला उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की शिक्षक संघटनांनी या संदर्भात मागण्या केल्या आहेत. शिक्षकावरील अशैक्षणिक कामाचे ओझे कमी करण्याबाबत दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आवश्यक तरतुदी करण्यात आल्या आहेत. शिफार शिक्षकांना अधिक संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून वर्षातून दोन वेळेस टी ई टी परीक्षा घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे यानंतर परीक्षा ही टी ई टी दोन वेळेस होणार आहे दरवर्षी.
त्यानंतर चौथा प्रश्न त्या ठिकाणी विचारला की तसेच मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी व त्या दरम्यान जारी केलेल्या आदेशानुसार दोन वर्षाच्या आत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची सक्तीची नियुक्ती देण्याचा उल्लेख आहे, हे खरे आहे काय? तर याला उत्तर देताना साहेबांनी दिले की मान्य इतर मागास बहुजन कल्याण विभागाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार असे पत्र निर्गमित केल्याचे दिसून येते. तथापि त्या विभागाचे सदर पत्र दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिक्रमित करण्यात आलेले आहे, असं त्यांनी या या ठिकाणी उत्तर देताना सांगितले. आणि पाचवा शेवटचा त्या ठिकाणी पाचवा आणि सहावा जोड प्रश्न विचारले की असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी केली आहे काय, चौकशीत काय आढळून आले व त्या अनुषंगाने कोणती कारवाई केली व करण्यात येत आहे आणि नसल्यास विलंबनाची कार कारणे काय आहेत? तर याला उत्तर देताना सांगितलं की टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणार असल्याची असल्याची बाब केंद्र शासन व राज्य परिषदेच्या आखातीरित्या येते. याबाबत राज्यात राज्यास हस्तक्षेप करता येत नाही. सबब सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणी करावयाच्या पुढील कारवाई संदर्भात केंद्र शासनाकडून राष्ट्रीय शिक्षण परिषदेकडून मार्गदर्शन मागवण्यात आलेलं आहे. शिवाय मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध पुनर्अवलोकन याचिका दाखल करण्यास विधी व न्याय विभागाकडे प्रस्ताव करण्यात आला होता. त्या विभागाने सदर पुनः प्रकरण पुनर्अवलोकन याचिका दाखल करण्यास योग्य नसल्याचे अभिप्राय कळवलेले. त्यामुळं आणि शेवटी सांगितले की प्रश्न उद्भवत नाही, म्हणजे त्यांनी सांगितलं की पुनर्अवलोकन याचिका त्या ठिकाणी दाखल करता येणार नाही. त्यामध्ये तीस जून दोन हजार सव्वीस ही शेवटची त्या ठिकाणी टाईम दिलेला आहे आणि टी ई टी परीक्षा ही वर्षातून दोन वेळेस घेणार असल्याचं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा विषय होता की पाच सप्टेंबर पाच डिसेंबरला जे शिक्षक संघटनेने आंदोलन केलेलं होतं तर त्याची वेतन कपात त्या ठिकाणी होणार नाही. ज्या दिवशी आंदोलन केलं होतं त्याची सुट्टीच्या दिवशी तो दिवस भरून काढ काढण्यात येईल असं माननीय पंकज भोयर यांनी उत्तर देताना त्या ठिकाणी सांगितलेलं. म्हणजे वेतन कपात त्या ठिकाणी होणार नाही हे स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.